चलो संघ चलो संघ चलो संघ आता नाही तर पुन्हा कधीच नाही श्री संत तुकाराम बाबांच्या मार्गदर्शनाखाली संत ग्रामस्त व वंचित पासष्ट गावातील शेतकऱ्यांचा भव्य शेतकरी मेळावा व पाणी परिषद दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस वार बुधवार वेळ सकाळी ठीक दहा वाजता स्थळ बाबा मंगल कार्यालय गुड्डापूर रोड संख येथे आयोजित केलेला आहे तरी सर्व वंचित शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती दिव्य सानिध्य परमपूज्य मुर्गेंद्र महास्वामीजी विरक्त मठ मिळून श्री, श्री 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 गुरुपाद शिवाचार्य संस्थान हिरेमठ श्री क्षेत्र गुड्डापूर महंत श्री आनंद गिरजी महाराज मठाधिपती सोर्डी जत परमपूज्य अमृतानंद स्वामीजी बालगाव आश्रम श्री महेश देवरू श्री विरक्त गुरुधीपती संख प्रा या लघु चित्रपटाचे उद्घाटन सिने अभिनेता मान्य नागेश भोसले आबासाहेब यांच्या शुभस्ते वरील कार्यक्रम श्री संत भागडे बाबा मानव मित्र संघटना व पाणी संघर्ष समितीचे प्रनेते भ प तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे तरी पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती